आधी पार्थ पवार गजा मारणेच्या घरी, आता अट्टल गुन्हेगार आसिफ दाढी अजित पवार यांच्या भेटीला. पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आसिफ महमंद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढीने उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतल्याचे फोटो समोर आल्याने खळबळ उडाली आहे. आसिफ दाढीवर अनेक गंभीर गुन्हे नोंद असून शस्त्रास्त्रांसह त्याला पोलिसांनी अटकही केली होती. अजित पवारांची त्यांनी भेट का घेतली याचे कारण मात्र अद्याप समजू शकलेले नाही. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी गुंड गजा मारणेची भेट घेतल्याने मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. कुख्यात गुंड हेमंत दाभेकर याने मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याची बातमी समोर येऊन काही तास उलटत नाहीत, तोच आता उपमुख्यमंत्री अजित पवारांची पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आसिफ अहमद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढीने भेट घेतल्याची बातमी समोर येते. आसिफ दाढीने गुरुवारी देवगिरी बंगल्यावर जाऊन अजित पवारांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. आसिफ दाढीला राजकारणात येण्याचे वेध लागले असून त्यासाठी एका कार्यक्रमाचे आमंत्रण देण्यासाठी तो गेला होता. तृतीय पंथांसाठी काम करणाऱ्या एका संस्थेसाठी तो काम करतो अशीही माहिती समोर येत आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.